ठेवा तुम्ही, ठेवा बकरू.
बकरू
हा, पिंजऱ्याची बकराची कोणी यायचं बघायला तिथं तो पिंजरा ठेवायला.
अरे हे मांजराचं पुढचं वर्जन आहे, बिबटे काला ठेवले तुम्ही?
तुम्ही नुसता आपला रुबाब करायचा, तिच्या आईला बघायचं नाही, उचलून नाही लागायचं, काय नाही पिंजरा.
तिकडे गेला वाघ.
हा? रोज एक माणूस मारीन वाघ बहुतेक आता. रोज एक बघत राहा.
अरे आपण नसतो त्यावेळेस आलो तर त्यांनीच आपल्याला सापडली तरी असती का म्हातारी?
त्यांना ते अंत्यसंस्कार करायला ते म्हातारी इथं पाहिजे काय ते घेऊन जा गेल्यावर तुम्ही जबाबदारी घेणार आहे का इथं त्या म्हातारीला नेल्यावर?
म्हातारी इथून
त्या आधी अधिकाऱ्यांना इथं बोलवा. सुट्टी असू नाही तर काय असू. अहो, त्यांची आई आहे. आणि ते वाघ इथून जर गेली ना सगळी तर परत 10 मिनिटात इथे येते. तुम्ही त्यांच्या हातात काय देणार?
हात नका लावू तुम्ही.
कुणी हात लावित नाही. ऐका, त्या अधिकाऱ्यांना आधी इथं बोलवा. सगळ्या जनतेचा रोष आहे सगळ्या माणसांचा. तुम्ही त्यांना आधी इथं बोलवा.
अरे जनावर इथं आहे आता, पण मी सांगतो इथं जवळ आहे उसात.
मुद्दाम नाही थांबलो.
10 मिनिटात तिथं नेली म्हातारी लगेच.
हा, मग त्यासाठी ते
लगेच नेली.
एक मिनिट ऐका, आम्ही काही इथं मुद्दाम नाही थांबलो. जर इथून गेलो तर हे वाघ परत 5-10 मिनिटात इथे येणार नाही.
च्या डोळ्यासमोर वाघाने म्हातारी ओढून नेलेली आतमध्ये. काय मधी होती तिथून परत आतमध्ये ओढून नेली.
आमच्या समोर नेली ना. समोरासमोर वाघ घेऊन जाते.
आता पण वाघ बाहेर निघाला होता.
आता पण वाघ बाहेर आहे. आज वाघ इथंच आहे ना अजून.
वाघ इथं आहे, इथे वाघ इथं.
रोज एक घटना घडते ना, रोज एक घटना.
नाही, नाही, म्हातारी
त्यांची आई म्हातारी आता ते चुकून आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.